गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कसे आहात? I hope की सगळे मस्त आणि मजेमध्ये असताल. तर आज मी शूटिंगसाठी निघाली आहे बारामतीला आणि थोडंसं मला काम पण सांगितलं होतं पूजा वहिनींनी, सो मी ते आज करणार आहे आणि ते डायरेक्टली सरप्राईज देणार आहे त्यांना तिथं. तर घरामध्ये सगळे आजारी पडलेले आहेत, हर्षू पण आजारी आहे, ती पण गेली नाही कामावरती आणि माझीसुद्धा तब्येत ठीक नाही आहे. बट बऱ्याच दिवसांपासून शूट पण लागलं नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच दिवसानंतर आज शूट लागले, तर मी आजारीच रिझन देऊन घरी बसणं असं मला बरोबर वाटलं नाही. मग म्हणलं तेवढाच वेळ पण जाईल आणि घरात सारखं बसून बसून दुखणं अंगात घेऊन काय होणार नाही, त्यापेक्षा कामावरती लक्ष देते म्हणजे लवकर मला बरं वाटेल असा विचार करून मी आता निघाले तर आहे. तर मला हर्षू येईल पारगावमध्ये सोडवायला. ही कुठे आहे चिकू चाकू? तर अशा पद्धतीने मला जे काम सांगितलं होतं ते काम मी करते आणि काय घेऊन जाणार आहे तुम्हाला कळेल. नमस्कार, तर मी आली आहे फायनली पुण्याला नाही बारामतीला <laughs> आणि माझी तब्येत ठीक नाही, मी जरा लेट सुरू केलाय ब्लॉग. इकडे बघा पूजा वहिनी आहेत, कशा बघतात.
नाही सांगते आता कुठे ते मागचं लोकांना लोकेशन कळतंय कोणाच्या घरात आहे, कुठं आहे ते.
कुठे आहे मी? मी कुठे आहे सांगा.
कुठे म्हणजे बारामतीला आहे.
तर बारामतीला आले आणि मी जसं की म्हणलं सकाळी स्टार्टिंग केली होती की मी काहीतरी घेऊन आली आहे आणि ते मी आता पूजा वहिनींना देते. सापडलं पाहिजे फक्त मला आता.
काय
करावं पण काय बघा,
आळूची पानं वय
काढून दाखवायचं का बोलून दाखवायचं.
नाही मी बाजारात काल आणले.
मी म्हणलं तुम्हाला मागच्या वेळेस म्हणलं होतं ना की
मी रात्रीच काल बाजार होता ना गुरुवार, खरंच आणलं तर फ्रीज मध्ये आळूची पानं. चल तुला दाखवते. काल बाजारला गेले.
मागच्या वेळेस म्हणलं होतं ना मी घरी असले तर घेऊन येईन, मग म्हणलं चाललंय सकाळ सकाळ लक्षात आलं म्हणून मग घेऊन आले मी. आव का राहतो मगाशी मगाशी आले.
कधी आली? कधी आली तू? हो मी कालच पान आणले.
तुला मी विश करायला किती वेळ झालं म्हणते, मला बोलणार नाही का तू? बोलणार नाही मला?
पापा ऐकणार नाही, पप्पा ऐकणार नाही.
आ इकडे हात दे बघू, हात दे. Happy birthday.
Thank you.
मला तर मम्मी म्हणली तू म्हणतोय हॅपी बर्थडे.
तुझा हॅपी बर्थडे कवा आहे?
हो, ही पिवळ्या कलरचे जे पॉइंट आहे ना, ए पासून चालू होणार आणि इथं हिरव्यावर जाऊस तर तुला श्वास थांबवायचा आहे. जर तू थांबवलं तर माझ्याकडून तुला हजार रुपये बक्षीस, नाही थांबवू शकले तर तुझ्याकडून मला हजार रुपये बक्षीस.
म्हणजे ते जे येलो वाले आहे ना, ऐक, ते येलो वाले आहे ना, ते ग्रीनला चिपकलं पाहिजे.
हा, नाही नाही, रेडी का तू?
दोन तीन मिनिटं जात नाही ना.
रेडी का?
फायनल इच्छा काय?
हा, ए पासून ना.
फायनल इच्छा काय असेल तर सांग.
काय झालं?
नाही का तो हिरवा पळायला लागला इकडं तिकडं, मेल्यावर थांबायचा का तो? खरं तिकडं बघा की, असं कुठं असतं का मित्रांनो?
हजार रुपये दे तू, चिडू नका आता.
ताई हे बघ पोरगं काय म्हणते तुझं. ते मला म्हणते ते हिरव्यापर्यंत येऊस्तपर्यंत ती पिवळा बॉल आहे ना तिथपर्यंत आला पाहिजे आणि तोपर्यंत श्वास थांबवायचा. आणि मी थांबवलाय म्हणतो हजार रुपयाच्या बक्षीस आणि हिरवा बॉलच पळतोय पुढं पुढं.
This is not fair.
जड आहे जरा.
पॅक केलेलं मगाशी.
काय म्हणतोय?
आपण काय कॅमेरामॅनच आहे.
आता काय करायचं?
हा.
तूच म्हणलं डोळ्यात घालायचं.
हा, ए, चप्पल नाही एकतर.
गिफ्ट देऊ का? गिफ्ट पाहिजे. अरे नाही आणलेलं का मी?
I I I I.
Sorry यार.
सुट्टी तुम्ही पण ओरडून द्या.
नेक्स्ट टाइम.
अयो, दोनच मिनिटं.
घड्याळ बघितलं की.
बरं थांब.
हे बघा, लाईटीचं घड्याळ आहे.
काय खरं नाही.
ए यार, एवढ्या प्रेमाने नको केक चारू.
नाही मग.
कोणी लावला तुला केक?
पटकन चालू.
पिऊ बाबू, केक कोणी लावला तुला?
चालू आहे. राधा ताट घे. लावायचं का? राधा पैसे दे, राधा पैसे दे.
केक नाही काय
हा, म्हणजे
गुरु गुरु कशी तुला
गुरु कशी तुला.
व्हिडिओ कॉल करू. पप्पा पाहत्यात गुरु गुरु कशी तुला व्हिडिओ कॉल करू. सारखा एकाच एकाच गोष्टीचा पिल्लू नको ना हट्ट धरू. सारखा एकाच एकाच गोष्टीचा पिल्लू नको ना हट्ट धरू. पप्पा पाहत्यात गुरु गुरु कशी तुला व्हिडिओ कॉल करू. पप्पा पाहत्यात गुरु गुरु कशी तुला व्हिडिओ कॉल करू.
त्याला तिला.